नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण चकलीची भाजणी बनवली होती. आता तीच भाजणी वापरून चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. चकली बनवण्यासाठी इथे मी तीन वाटी चकलीची भाजणी घेतली आणि ती बघा अशी मी चाळून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मसाला घालायचा आहे, दोन चमचे आपल्याला ह्याच्यामध्ये पांढरे तीळ घालायचे, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचे. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने भाजणी घेतली त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी तेल घ्यायचं आहे. तेल जास्त घ्यायचं नाही बघा, पाव वाटीच घेतलं इथे हे तेल. आता हे तेल मी एका पातेल्यामध्ये ओतून घेते. आता हे तेल आपल्याला गॅसवर कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता हे तेल मी चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये पीठ घातलं, पीठ बघा असं चरचरल्यासारखं झालं आहे, म्हणजे तेल चांगलं गरम झालं आहे. आता हे तेलाचं मोहन आपल्याला ह्या पिठावर घालायचं आहे. आता हे मोहन गरम आहे त्याच्यामुळे आपल्याला चमच्यानेच आधी हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे चांगलं थंड झालं आहे, ह्याला हाताने चांगलं चोळून घेऊया. आता हे तेलाचं मोहन बघा ह्या भाजणीला असं चांगलं चोळून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे चकली सगळीकडून चांगली खुसखुशीत होईल. हे बघा, हे मोहन चांगलं पिठाला लावून झालंय. लगेचच पीठ भिजवायला घेऊया. आता इथे आपण तीन वाटी भाजणी घेतली, त्याच वाटीने आपल्याला दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. आता हे पाणी मी गरम करून घेतलंय. पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता पाणी जरी आपण मोजून घेतलं असलं तरी पाणी सगळं एकदाच घालायचं नाही, असं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्याला चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी गरम आहे त्याच्यामुळे हाताने मिक्स करायचं नाही, चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता परत मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं. आता परत आपल्याला चमच्यानेच हे मिक्स करून घ्यायचं आहे. असंच आपल्याला पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपलं हे पीठ चांगलं भिजवून झालं आहे आणि तीन वाट्या भाजणीसाठी दीड वाटी पाणी एकदम बरोबर होतं. ह्याच्यापेक्षा पातळ पीठ भिजवू नका, नाहीतर चकलीला काटे येणार नाहीत. पीठ असं घट्टच भिजवायचं आहे म्हणजे चकलीला चांगले काटे येतात. आता ह्याला पंधरा मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे. आता बघा, पंधरा मिनिटानंतर मी ह्याच्यावरचं झाकण काढलं. आता पीठ आपल्याला एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा पीठ थोडं कठीण आहे तर आपल्याला काय करायचं आहे, पाण्यामध्ये हात बुडवायचे आहे आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आता ह्या पिठाचे मी दोन भाग केले. आता एक भाग चांगला मी मळून घेते आहे. हे बघा, आता मी ह्या पाण्यामध्ये थोडंसं हात बुडवते. पाणी पण आपल्याला कोमटच घ्यायचं आहे. तर पाण्यात हात बुडवल्यानंतर हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे.
आता इथे मी हा चकलीचा साचा घेतलेला आहे. आता ही चकती आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे. खरखरीत बाजू बाहेरच्या बाजूला ठेवायची आहे आणि गुळगुळीत आतल्या बाजूला ठेवायची. आता इथे बघा, हा पिठाचा गोळा मी असा लांबट करून घेतला. आता हा गोळा आपल्याला ह्या साच्यामध्ये घालायचा आहे. हा गोळा असा लांबट करून घ्यायचा म्हणजे चकली एकसारखी पडते. जर पीठ तुम्ही असं तुटक भरलं तर चकलीसुद्धा तशीच पडेल. आता ह्याचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि चकली पाडायची. आता चकली बघा तुम्हाला किती वेड्याची हवी आहे तसे तुम्ही वेडे पाडू शकता. आता इथे मी तीन ते चार वेडे घालणार आहे. हे बघा, आता चकलीला काटे बघा किती छान आलेले आहेत, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं आहे आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित झालेलं आहे. आता जेवढ्या आपल्याला चकल्या तळायच्या आहेत तेवढ्याच आधी पाडून घ्यायच्या. सगळ्या चकल्या एकदम पाडून घेऊ नका, नाही तर त्या सुकल्या जातात. म्हणून जेवढ्या तळायच्या आहेत तेवढ्याच पाडून घ्या. आता इथे मी ही शेवटची चकली पाडून घेते, मग लगेचच तळायला घेऊया. आता चकली तळण्यासाठी गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. आता तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं नाही आहे, तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, एक पिठाचा गोळा ह्याच्यामध्ये घातला, गोळ्याला हलके बुडबुडे आले म्हणजे आपलं तेल चांगलं मध्यम गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चकल्या घालायच्या आहेत. आता इथे कढई छोटी आहे, तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्याच मी चकल्या घातलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये मी दोन चकल्या घातलेल्या आहेत. चकली घातल्यावर लगेच चकलीला झारा लावायचा नाही. पंधरा ते वीस सेकंदानंतर आपल्याला चकली पलटी करून घ्यायची. आपल्याला काय घाई असते, चकली तेलामध्ये टाकली की लगेच पलटी करण्याची घाई असते, असं करायचं नाही आहे. बघा, चकली झाऱ्याला थोडी कडक लागली की ती पलटी करून घ्यायची. आता चकली दोन्ही बाजूने आपल्याला चांगली मंद ते मध्यम आचेवर तळून घ्यायची आहे. चकली तळताना गॅसची आच अजिबात मोठी करू नका, चकली मंद ते मध्यम आचेवरच तळून घ्या. आता बघा, चकलीचे बुडबुडे पूर्णपणे कमी झालेले आहेत, याचा अर्थ आपली चकली चांगली तळून झालेली आहे. असे चकलीचे बुडबुडे कमी झाले की चकली आपल्याला तेलामधून बाहेर काढायची. आता ह्या चकल्या आपल्याला संपूर्ण निथळवून घ्यायच्या आहेत. आता उरलेल्या सगळ्या चकल्या आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. आता इथे मी सगळ्या चकल्या तळून घेतल्या आणि चकली बघा अजिबात तेलकट झालेली नाही आहे. बघा, हाताला अजिबात तेल लागलेलं नाही आहे आणि चकली बघा मस्त कुरकुरीत झालेली आहे, आतून पण मस्त पोकळ झालेली आहे आणि सहज तुटते. बघा, एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते. बघितलात ना किती मस्त कुरकुरीत चकली झालेली आहे. बघितलात ना, आपल्या चकल्या मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. चकल्या तर आपल्या छानच झालेल्या आहेत, पण चकली बनवताना कोणकोणती काळजी घ्यायची ते मी तुम्हाला सांगते. चकलीसाठी तांदूळ रेशनचे वापरा आणि जुने वापरा, म्हणजे चकली मस्त कुरकुरीत खुसखुशीत होते. आता चकलीला मोहन घेताना तीन वाट्यांसाठी पाव वाटीच तेल वापरा, त्याच्यापेक्षा जास्त वापरू नका, नाहीतर चकली तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. आता चकलीचं पीठ मळताना मात्र ते थोडं घट्ट मळा, म्हणजे चकलीला काटे चांगले येतात. चकली तळताना मंद ते मध्यम आचेवर तळा. मोठ्या आचेवर जर तळली तर वरून चकली लाल होईल, आतून कच्ची राहील आणि मग त्या चकल्या मऊ पडतात. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.